तर मित्र काय माहीत आहे, एवढी झाली की ना पिकोक चालू होतात, तर बोललो काढून टाकूया. तर इकडे बघताच बरीचशी ना आपण कारली काढला, नाही म्हटलं तरी 10-15 कारली आहेत. तर अशी एखादी कारल्याची, पडवळ्याची, दोडक्याची तुम्ही मित्रांनो वेल झाडावर सोडलास ना किंवा काठीवर अशीच तुम्ही रोवून सोडलास ना तर मित्रांनो बऱ्यापैकी ना तुमका जेवणाक एखाद्या वक्ताक मित्रांनो तुमका ती भाजी भेटली जाता. तर आमका बघा ही बरीचशी कारली भेटली जाता परत. तर मगाशी 15 होती आणि आता त्याच्यात 3 ॲड झाली आहेत. शुभ संध्याकाळ मित्रांनो, नमस्कार. मी मळगाडी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये, थेट स्वर्गीय कोकणात ना मित्रांनो. तर मित्रांनो गेले काय दिवस ना पाऊस एवढं झोडत होतो ना, त्याच्यामुळे कसं माहीत आहे इकडे खाली आपल्या योग भेटला नाही इकडे अत्रेमध्ये. तर आपण आता इला अत्रेत आहोत. तर आपण अत्रेत रान जा होता वाढला तर काढला होता, तर त्या दाखवूचा होता, पण कसं झालं माहीत आहे, 3-4 दिवस ना पाऊस जाम पडत होता, त्याच्यामुळे खाली इकडे येऊक भेटत नव्हता. तर फायनली आज इला मी, म्हणजे एकटोच इलय. तर संध्याकाळचे आता ना 4 वाजलेत, तर बोलू घरी बसून, कारण सकाळी आपल्या जुन्या घरी म्हाळ होतो, तर आमच्या जुन्या घरात तर तिकडे होता सगळे, तर त्याच्यामुळे खाली येऊक सकाळी भेटला नाही, म्हणून बोललो आता संध्याकाळ झाली तर बोललो घरी बसण्यापेक्षा थोडंसं फेरफटका मारून येऊया आपल्या अत्रेतना किंवा आपल्या ह्या मळ्यातना. तर काय भाताची पोझिशन झालेली आहे, म्हणजे भात पिकला की नाही तर बघून येऊया बोललो. तर इलय आता अत्रेत आहे, तर तुमका थोडा दाखवतोय. आणि आजच्या ब्लॉगमध्ये म्हणजे संध्याकाळी ब्लॉग चालू केलो, तर काय कॅमेऱ्याच्या समोर तुमका काय जाय येत तर तुमका मी दाखवणार आहे. त्याच्यामुळे संध्याकाळचे 4 वाजले आणि छान असा सूर्यदेव पण आता छान म्हणजे कसो प्रकाश टाकला ना, कारण 2-3 दिवस पावसामुळे कसा काळोखच राहायचो, तर छान असा ना म्हणजे कसा ऊन पडला. तर चला जरा थोडंसं फेरफटको मारून येऊया आपण.
तर तालीच्या इकडे आपण आता आहो इकडे तालीच्या भागात. तर तालीचो भाग बघू गेला तर पूर्ण दलदलीचो असता, तर त्याच्यामुळे कसं इकडची भाता थोडीशी ना लेट होतात. तर अजून तशी बघू गेलास तर हिरवीगार भात तर अजून होत, थोड्या दिवसानंतर मग ती पिकोक चालू होतील. तर ह्यो पूर्णपणे तालीचो भाग हा, तुमका मी अगोदर पण व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आहे. तर आता आपण हाव उभे अत्रेच्या इकडे, पण कडना तुमका ह्यो भाग दाखवते तालीचो. तर ऊन बघा किती पाडला ना आता आज, कारण गेले काय दिवस पावसांना धुमाकूळ घातला नव्हतो, तर आज बऱ्यापैकी ऊन आहे. तर या साईड कापली ही अत्री. तर अत्रीचे पहिले कशी आपण इकडे भात शेती करायची, तर ही कशी आता झाडं वाढल्या त्याच्यामुळे कसे मिळतात भात किंवा कडधान्य इकडे आता तसं काय होईत नाही, त्याच्यामुळे काय माहितात आपण हे माडाची झाडं लावला हो. तर बारकी आहे तिकडे, त्याबरोबर इकडे पोपळी आहे मोठी तुमका दिसत असत, एक पोपळ इकडे, त्याच्यानंतर एक पोपळ तिकडे हा, आणि या साईड कापले हे माडत. तर प्रत्येक आपण गावच्या अत्रेच्या व्हिडिओत आम्ही तुमका दाखवीत असतो ही आपली जागा, कारण कित्या माहिती गावी मित्रांनो शेती सोडून चालत नाही, तर ह्या गोष्टी दाखवची लागतात, कारण शेती पण करणं तेवढीच गरज आहे. तर हे आपली माड पोपळीची बाग छोटी, आणि या साईड का ना हळद लावलेली आहे. तर हळदीचं पीक बऱ्यापैकी ह्या वर्षी आपण घेतला. तर गोंड्याची झाडं पण तुम्ही इकडे बघतास, म्हणजे झेंडूची फुला तर गावी आपल्याकडे लावली जातात इकडे भांग्यातना, किंवा आमच्या खळ्यात पण असायची पहिली, पण यावर्षी कशी नाही लावली खळ्यात. तर इकडे तुमका दिसतात अजून तशी काय फुला धरली नाही आहेत ते का. आणि ह्या साईड का भेंडे बघा, भेंडे तयार झाले आहेत तर काढूक हवे आहेत. तर इकडे त्याचबरोबर ह्या साईड का पण दिसत असेल तुमका भेंडे. तर भेंडे आहेत तिकडे लावलेले. तर ह्यो पोर्शन पहिलो ना त्या दिवशी आपण इला तेव्हा पूर्णपणे ना आमच्या कमरे एवढा रान वाढलेला होता. तर इकडे पण बघता इकडे रान काढून ठेवलेला, तर बऱ्यापैकी रान वाढलेला होता. आता रान पल्लू मी जयून येऊन येऊन काढायचे, मग मधी कधी मधी असे ना गणपतीच्या टायमिंग का किंवा गणपती गेल्यानंतर आम्ही यायचे असे काढू. तर ही रान बऱ्यापैकी काढला हो. आणि ह्या साईड का बघतास तुम्ही इकडे दोडक्याचो मांडव. तर काय काय ठिकाणी मित्रांनो कसे लेट इले दोडकी, आणि काय काय ठिकाणी श्रावण महिन्यातच इले होते.
तर पिकलो पूर्ण, पाना बघता तर पिकली आहे सगळी. तर अशा प्रकारे ना मित्रांनो ह्यो मांडव केलो जाता. तर ही असा तवशाची वेल. तर तवशी पण खय ना खय ना दिसतात, फुला आताशी पडूक लागली आहेत. तर हे बघा, छोटी तवश आहे बघा इकडे. तर आताशी खय ना खय पडूक लागली आहेत. चात्रेत ह्यो बारकोसो ना ह्यो डुरको आहे इकडे, तर पाण्याचो, तर म्हणजे छोटीशी विहीर. तर इकडे बघता असता ह्याच विहिरीचा पाणी आम्ही लहानपणी ह्या माडांका आम्ही घालीत होता. तर जवळ पाणी असल्यामुळे कसा माहिती तेवढा पाण्यांका, झाडांका सॉरी, पाणी भेटत होता. तर जवळ होता, त्याच्यामुळे कसं तेवढी मेहनत नव्हती. ह्यो आमचो आंबो हा आणि आंबो बघू गेलास तर ना लय जुनो हा. आणि आंब्याची काय टेस्ट आहे ना मित्रांनो, हापूस आंब्याक पण मागे टाकता. तर बऱ्यापैकी मोठो आहे मित्रांनो ह्यो आंबो. तर इकडे बघताच तुम्ही वांग्याचा ह्या ढाक, त्याचबरोबर तिकडे पण वांग्याची ढाका दिसत असतील. केवढा मोठा झाला बघा. तर ह्यो भाग हा ना मित्रांनो, तर सत्याचो, त्याचबरोबर आमची नाडणकरीन काकू, दसऱ्याचो, ह्या साईडका त्यांका ह्यो भाग दिसतात. का चिंगळांका गेलो होतं की काय मग? वाय. तर ह्यो सगळो भाग बघतास ना, ह्यो म्हणजे आमच्याच वडीलोपार्जित हा मित्रांनो ह्यो सगळो. तर आता आपण इला इकडे बावडेवर. तर ही असं आमची सार्वजनिक बावडी, विहीर. आणि या साईडका पण मित्रांनो आपली नारळी पोपळीची छोटीशी बाग हा. तर ह्या वर्षी बघू गेलास तर सुपारी थोडेसे ना कमी लागले होत, खय नाही खय. तर परत आपण मुंबईतनं एकदा येऊ ना, तेव्हा मग थोडीशी जी काही डागडुजी झालेली आहे ना मित्रांनो वयची, ती नंतर मग आपण करूया. ही बघा इकडे.
तर मित्र हो, मगाशी आपण होताव तिकडे अत्रेत, तिकडनं तुमका मगाशी तो भाग दाखवलो होतो. तर ही पूर्णपणे तालीचो भाग हा. तर त्या साईड का आपली गावची ग्रामदेवता श्री केळंबिका मातेचं मंदिर तिकडे हा. दिसणार नाही तुमका आता, इकडे झाडा फांद्यो बिंद्यो येईल त्याच्यामुळे तुमका दिसणार नाही. आणि तिकडे समोर ही भाटी, तर जाऊया इकडे भाटीवर, काय पोझिशन आहे ते बघूया भातांची. आणि मगाशी थंय ना तुमका दाखवलं आहे. तर आता ना सूर्यदेव ना मित्रांनो तापूक लागलो. तर चला पटापट ना भाटीवर जाऊन येऊया. तर बावीक पाणी बघा किती आता. खय रे ते जोय. तर बघतास तुम्ही बऱ्यापैकी ना पाणी म्हणजे फुल भरला पावसात पाणी हा. गाव काढली वाट बघा ही. तर उद्या ना मित्रांनो येऊन ह्यो जो काय पसारो झालेला ना तो काढूक हवो आधी हा. म्हणजे कसे झावळे वगैरे पडले होत तर ते काढूक हवेत. तर हे ना काय दिसणार नाही आपल्या, जास्त नाही धरले होत, तीन चारच पोपळी धरलेले होत यावर्षी होत. तर ह्या पंचायतीन काम बरा केलं ना, कारण पहिलं कसं मित्रांनो मेरा असायचो, तर चलोक वगैरे ना थोडासा प्रॉब्लेम व्हायचो. आता तसं बऱ्यापैकी काम केलं ना पंचायतीन. तर तालीच्या इकडे साईड का खालच्या साईड का इला होता आपण. तर ही भाता मित्रांनो बऱ्यापैकी आता झाली आहेत. तर आठवड्याच्या दिवस म्हणजे आठवडो लागात ह्यो सगळं पूर्णपणे भाता होक. तर आठवड्यानंतर मग हे मित्रांनो भाता कापूक चालू करतील. आणि खंय ना खंय तसा अजून हिरवा. तर या साईड का भात बघतास तर हिरवा, तालीच्या भागातच आहो आपण खालच्या भागी. आणि तिकडे भात खंय ना खंय पिकला. तर ह्या झाडांका तुमच्याकडे मित्रांनो काय म्हणतात तर सांगा कमेंट करून. तर आमच्याकडे काय माहीत आहे, एकेरी म्हणतात. तर आपण तुळशीच्या लग्नाक ना मित्रांनो हे वापरताव झाडा. तर ह्याचे काटे ना एकदम तीक्ष्ण असतात, जर पायात गेले ना मित्रांनो एकदम बेकार. तर मगाशी आपण तिकडे त्या बावडीवर होता, थंय ना दिसत नव्हता आपला ह्या मंदिर. तर समोर छान असं ना आपल्या ग्रामदेवता श्री केळंबिका मातेचं मंदिर. वा.
तर मित्रांनो, स्क्रीनशॉट काढून घ्यावा आणि पटापट इंस्टाग्राम का आपल्या मंचे गावातील पोरग्यांनी ना स्टोरीज म्हणून पाठवा. काय नजारो हा ना. तर असा काय दृश्य मित्रांनो तुमका पावसातच दिसत, तर त्याच्यामुळे तर छान असा ना मित्रांनो नजारा दाखवतो तुमका. तर मित्रांनो, लहानपणाची आठवण लक्षात येत असा तुमका आता. तर तेव्हा पण आम्ही लहानपणी असा रॉकेट जर दिसला ना वरना ढगातना जाताना, तर जिकडे जायत ना तिकडे, म्हणजे आपली जेवढी नजर जायत ना तेवढेपर्यंत आम्ही धावत जायचो की खाली जात आता. तर बघताच तुम्ही, सूर्यदेव तापूक लय लागलो आता. तर आता आपण इलाव तालीत हाव. तर बारके बारके खैना खैना मासे दिसतत. तर तेजू तकडे लावता कटरा. तर अकडे तेव्हा आम्ही ना लहानपणी ना पेवायचे, म्हणजे स्विमिंग करायचे आम्ही इकडे. तर आता बऱ्यापैकी ना रान वाढला, एवढं पूर्णपणे ती त्यावेळी तळी होती तेवढी थोडी, म्हणजे लहान पोरग्यांका किती हवा. तर ह्या जो पाट जो गेलो ना खाली, तो आपल्या जाऊन नदीक भेटता. तर हयलो कोणाकोणाच्या लहानपणीच्या आठवणी असतील ना, तर कमेंट करून प्लीज सांगा. तर मेघा वगैरे आम्ही ना, मेघा, त्याच्यानंतर सत्तो, बरेचसे आम्ही लहान पोरगे आपण इकडे यायचे इकडे. तालीच्या आहे ना क्रॉस झाला आणि इकडची पण भाता अजून बरोच वेळ जात ह्यांका पण, तयार झाली नाहीत अजून तशी आहेत. तर मित्रांनो, अत्रेतना इलाव, ताली लागी ठेवता होता आणि ताली क्रॉस झाल्यानंतर आता ना तालीतना, तर तालीतना क्रॉस झाल्यानंतर मित्रांनो आता आपण इलाव इकडे भाटीयेवर आहो. तर भाटीयेरली भात बघूया कितपत झाला आता. आणि तेजू लावता तिकडे कटरा. तर चला. तर मित्रांनो, तालीतना तिकडनं आपण इलाव आणि इकडे भात बघतास. तर तुमका सांगितले ना, गेले कित्येक दिवस ना पाऊस झोडीत होतो, तर त्याच्यामुळे सगळा असा ह्यो परिणाम तुमका दिसता. तर असा जर पडला ना तर मित्रांनो भात कापूक ना लय कंटाळा येता.
तर बऱ्यापैकी ना ह्या भांग्याचा भात पूर्णपणे पडलेला हा. इकडे हा, त्याच्यानंतर पुढे पण हा. ही आमच्या ह्या तेजूची जमीन आहे मित्रांनो. जो ह्यो पूर्णपणे जो मळो दिसतो ना पुढे, म्हणजे आमच्याकडे मळो म्हणजे बघू गेलास तर कसं हे भांगे म्हणतात. तर एक, त्याच्यानंतर दोन, तीन, ह्या तीन भांगे आहेत ना, ही पट्टी जी आहे ती तेजूची आहे. तर भात ना मित्रांनो कापूक झालेला बघतास तर हे बघा. सूर्यदेव तापूक लय लागलो हा. आणि आता आपण होता मगाशी अत्रेत, अत्रेत नाही लावता ताली, ताली थोडासा तुमका भात दाखवला तर हिरवाच होता. तर खय ना खय पिकला म्हणजे आठवडो थंय थंय जायत आणि थंय ना आता तालीतना क्रॉस करून आता आपण इला भाटीयेरा. पण जो काय सूर्यदेव तापवता ना, बापरे बाप. तर आपण तालीतना वरती इल्यानंतर ह्या भांग्यात तुम्ही ज्या पिकलेल्या भांग्यात ना मित्रांनो, पूर्णपणे तो भांगो म्हणजे भात जा होता आता पडलेला खाली हा. थंयना आपण पुढे गेल्यानंतर इकडे पण बघा, ह्यो पूर्णपणे भांगो पडलेलो दिसत तुमका भाताचो खाली. तर इकडे, त्याच्यानंतर तिकडे हे पावसाचे परिणाम. तर तिकडे पुढे व्हाळाचो भाग हा मित्रांनो खाली, पण तिकडे पूर्णपणे बघता असता अजून भात हिरवाच हा. पण ही जी पट्टी आहे ना, भात पिकलेला. 2-3 दिवसांनी चालू करशाल वाटता. तर इकडे तेजू मशीन लावता, म्हणजे कटर मशीन. रान जा काय आहे ना आता वाढलेला. तर भात कापूच्या अगोदर मित्रांनो कसं थोडासा बेन बेनावळ केलात ना तर तेवढी एवढी बरी, कारण सरपटणारे जे जीव असतात ना तर त्यांच्या सावधानीपासून मग आपल्याक ते बरा. तर ही पट्टी पण भाताची बघतास तुम्ही पूर्णपणे ना पिकलेली आहे. तर तेजू तिकडे कटर लावता, म्हणजे गवात कापता. तर आता पण आपण येऊया थोडंसं काय माहिती आहे आपल्या भांग्याच्या तिकडे, कारण आपले भांग्यात भात कितपत झाला तर बघूया.
तर मित्र हो, ही असा आपली मळी भाताची. तर बघतास तर ह्या साईड का अजून होऊचा बाकी आहे, पण पुढे भात झाला, आपण जाऊया आपण पुढे जरा थोडं थोडं खाण्या तरी. तर आपण ना मेरेर ना पाय टाकीत किंवा जो भाताचो आवो ना, तर भाताच्या आव्याच्या बाजूक थोडंसं पाय टाकून जाऊया पुढे. तर ह्या रानापासून थोडंसं सावधान, कारण कसं माहीत आहे, सरपटणारे जीव वगैरे असतात, त्याच्यामुळे सावकाश. तर मित्रांनो, तिकडनं आपण ना मेरेरनं पाय टाकीत ना सरळ इकडे इलाव. तर खयच्या पण आपण भाताची नुकसान नाही केली आहे, तर पूर्णपणे ना आपण मेरेरने चलत इलाव. आणि इकडे बघतास तर खय ना खय भात आपला ह्या पिकलेला हा, तर त्याच्यामुळे थोडंसं इकडे वेळ जाईल. पण इकडे खालच्या ज्या भांग्यात आपल्या बघतास ना खाली, तर पूर्णपणे पिवळसर तुमका दिसता. तर अजून 3-4 दिवस जातील, तर इकडे चालू करतील. बघू आता कसा काय ता सुभादा कधी चालू करता तो. आपण जर असला तर त्याका आपण मदत करू. त्या साईड का अजून काही ना काही भात हिरवा पिकलेला तुमका दिसता. तर पुढे पण बऱ्याचशी लोकांची भातं तशीच आहेत. तर आता आपण होता भाटीयेर आणि भाटीयेरनं आता परत चाललंय मी अत्रेत आहे. तर बरोच वेळ आपल्या थडे गेलो आणि आता वाजले नाही म्हटलं तर 5:30-6 वाजत इलेत. आणि तेजू तिकडे कटर मशीन लावला तेजू ना गावात कापता, बराचसा रानं वाढला तिकडे, तर तो तिकडे गवात कापता. आणि त्याच्याशी पण थोडंसं गप्पा गोष्टी वगैरे झाल्यो, तर त्यांनी आपल्या थोडीशी ना माहिती पण दिला छान अशी. आणि सूर्योदय बघतास तुम्ही आता डोंगराच्या कुशीत सरसावताना तुमका दिसता. तर थोड्याच वेळाने छान असं सनसेट होईल. तर चला आता जाऊया आपण अत्रेत. तर बऱ्यापैकी मित्रांनो भाटीयेतली भातांना बघतास तर झाली आहेत आणि बऱ्यापैकी काही ना काही हिरवी आहेत अजून. तर त्याच्यामुळे कसं जी जी भातं कापू झाली आहेत ना ती 5-6 दिवसांनी चालू करतील आणि बाकीची मग नंतर मग नवरात्र झाली की मग कापू. तर मित्रांनो, आता आपण इलाव अत्रेत आणि चायची थोडीशी ना तलब इली आहे. काकूकडे ना चाय मागूया. काकूय, दी चाय, चल. तर मित्र हो, इकडे परत अत्रेत इलय. तर थोडीशी आपल्या तलब इली होती म्हणून काकूकडे ना चाय मागितले. तर काळी चाय आपल्याकडे इलेली आहे इकडे, फुटी चाय. तर चला चाय पिऊया.
चला तर मित्रांनो, व्हिडिओचा शेवट करतोय. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला आपल्या ह्या युवा पिढीला आवर्जून एक गोष्ट सांगतोय, ती म्हणजे काय माहीत आहे की आपल्या कोकणातल्या जमिनी आहेत त्या तुम्ही परप्रांतीयाला विकू नका आणि त्यांच्या घशामध्ये घालू नका. तुम्हाला शक्य होईल तेवढे मित्रांनो शेती करण्याचा प्रयत्न करा, कारण आता शेती ही काळाची गरज आहे. तुमचे आई वडील, काका काकी जर गावी राहून शेती करत असतील तर तुम्ही कामानिमित्त शहरामध्ये असाल तर किमान 4-5 दिवस तरी मित्रांनो गावी या, त्यांच्यासोबत शेती करा, त्यांना पण थोडंसं बरं वाटेल आणि त्यांना थोडीशी मदतसुद्धा होईल आणि त्याच्यामुळे काय माहीत आहे आपलं गाव पण टिकून राहील. तर ही एक गोष्ट मित्रांनो आवर्जून तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या. तर चला आजचा व्हिडिओ मित्रांनो इथे थांबवतो. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल की आपण छान प्रकारे शेतीमध्ये फेरफटका मारला. तर चला, व्हिडिओ जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं bell icon button please press करा, जेणेकरून व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.